पत्रकारवरील हल्ल्यातील दोषीवर कठोर कारवाई करा व्हॉइस ऑफ मीडियाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी त्र्यंबकेश्वर येथे वार्ताकनासाठी गेलेल्या पत्रकारांना मारहाण पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई न झाल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा व्हॉइस ऑफ मीडियाचा इशारा त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या वार्ताकनासाठी गेलेल्या काही पत्रकारांना टोल वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मारहाणीचा निषेध करत व्हॉइस ऑफ मीडिया महाराष्ट्र या पत्रकार संघटनेने या हल्ल्यातील दोषींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे या संदर्भात संघटनेने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले असून कारवाई न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या संदर्भात साधू महंताच्या बैठकीचे वार्ताकन करण्यासाठी काही पत्रकार नाशिकहून गेले होते यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना टोल भरावा लागतो हे पत्रकार वार्ताकनासाठी आल्याचे वारंवार सांगूनही टोल कर्मचाऱ्यांनी ऐकले नाही उलट त्यांनी गुंडांना बोलून या पत्रकारांना मारहाण केली या हल्ल्यात जी चोवीस तासाचे योगेश खरे पुढारी न्यूजचे किरण ताजने अभिजित सोनोने यांच्यासह अन्य दोन पत्रकार जखमी झाले आहे पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या दोषींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी महाराष्ट्रातील पत्रकारांना टोल आणि वाहनतळ कायमस्वरूपी माफ करावा संघटनेने या निवेदनाद्वारे गृह हो खाते थेट थे मुख्यमंत्र्यांच्या अखातेरीत असल्याने वारंवार तातडीने निर्णय घेण्याची विनंती केली आहे अन्यथा व्हॉइस ऑफ मीडिया महाराष्ट्र ही संघटना महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करेन असा इशाराही त्यांनी दिला आहे यावेळी साप्ताहिक विंगचे जालना जिल्हाध्यक्ष सुयोग खर्डेकर देवचंद सावरे कादारी हुसेन युवराज कुरील राजेश गौंड शिवाजी बावने शब्बीर पठाण सचिन सर्वे विकास काळे गणेश जाधव सय्यद अफसर दिलीप पोहिणकर विजय साळी बासेद बेग शेख सलीम अय्यद आरिफ नाझीम मन्यार यांच्यासह इतर पत्रकार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते आज जालना जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे जे पत्रकारांवर हल्ला झालेला आहे पत्रकारांना जी मारहाण करण्यात आलेली आहे याचा निषेध करण्यासाठी आज जालना जिल्हा स्थापक विंगकडून माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे या हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि यांना शासन झालंच पाहिजे मीडिया ही चौथा स्तंभ आहे आणि अशा प्रकारे तिचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर होत असेल तर यापुढे देखील आम्ही यावर कडक कारवाई करू आणि याचा जाहीर निषेध करतो आणि आज यापुढे अशी काही घटना घडली तर आम्ही उपोषण लोकशाही पद्धतीने आंदोलन करून सरकारला जागवण्याचा प्रयत्न करू माझं नाव सुयोग खर्डेकर जिल्हा अध्यक्ष व्हॉइस ऑफ वाई मीडिया साप्ताहिक विन जालना